दादा आपलं नाव?
नमस्कार. अ, स्वप्नील शेलार, चिंचनेर.
चिंचनेर. आज अं, कोणता आणलाय?
ह्यो डबल हिंद केसरी सैतान.
श- सैतान. आणि आज सैतानचा पायरा कोण केलेला आहे?
हम्म. सैतान आज फडके शेटचा माहिब्या.
मैबे आहे का?
हम्म.
अगोदर अं, सैतान आणि मैब्याचा पायरा पळालाय का एकत्र? पहिलीच वेळ आहे.
नाही, आजच पहिलीच वेळ.
काय अपेक्षा ठेवली आज?
काय पळेल चांगली गाडी, तो बी बैल चांगला पळतोय, ह्यो बी पळतोय, पळेल गाडी.
गुलाल आपल्याला बघायला मिळेल आज?
शंभर टक्के. ड्रायव्हरनं नियोजन केलंय, प्रशांत ड्रायव्हर.
प्रशांत ड्रायव्हर आज तेच बसणार आहे.
हा, तेच असतात गाडी.
बर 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 चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, बोला. गोविंद वाघमोडे, टेंभुर्णी.
गाव कोणतं? बर, आज अं, कोणता घेऊन आलाय मैदानात?
ही बादल आहे.
बादल आहे का?
हा.
बादलला आज पायरा कोणाचा केलाय?
हा, बादलच आहे.
बादलच आहे काय? कुठला बादल?
हा, ती आणि बुधावरे.
बर बर, त्यांचा आहे काय? ह्याच्या अगोदर ही जोड पळाली का?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते.
हा, गुलाबराव म्हणून.
काय अपेक्षा ठेवली आज मैदानात? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, बोला की. अमित पिसा, करवडी.
गाव कोणतं?
करवडी.
बर, आज अं, कोणता घेऊन आलाय तुम्ही?
वजीर आणला, भिवघाट एक्सप्रेस वजीर.
देवघाट एक्सप्रेस वजीर. वजीरचा आज पहिरा कुणा बरोबर आहे?
पायरा शेटने केलाय, प्रशांत शेटने.
बर, त्यांनी केलाय काय?
हो, ते
आता परवाच वजीर माझ्या मते काझडच्या मैदानात फायनलला होता आणि अं, वडगावच्या ह्याच्यात फायनलला होता ओपनला.
हो हो. वडगावच्या हो, पण
मग आज अं, अपेक्षा काय आहे वजीरकडून?
काय गाडी राहिली पाहिजे आज.
गाडी राहिली पाहिजे.
हो.
बरं, आजचा जो पायरा आहे तो अगोदर पळलाय का पहिल्यांदाच आहे?
नाही, पहिल्यांदाच जायचं.
पहिल्यांदाच आहे. कशी पळेल गाडी?
गाडी पळेल चांगली.
चांगली पळेल ना?
हो.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. संजय डोंबाळे, डोंबळवाडी, शिंदेवाडी शेजारी.
गाव कोणतं? बर, आज अं, कोण कोणते घेऊन आलाय?
आज ही मोर्रा आणि पाटील आणलाय.
मोरा आणि हा पाटील आहे.
हा.
जाम मस्ती करतायत दोन्ही बैल आज मैदानात.
हा हा मस्ती करते.
मैदानात आल्यावर शांत असतात का अशीच असतात?
नाही ना, अशीच असते ती, अशीच असते.
अशीच असतात. आणि घरी धावणीला?
दावणीला शांत असते ती.
बर, आज अं, मोराचा पायरा कोणा बरं आहे?
कुरजागचा बैल आहे.
कुरजाईचा.
हा, दोन्हीला दोन्हीला त्या दोन्हीला तिथलाच आहे.
आणि पाटीलचा तिथलंच आहे तर.
हा, तिथलेच आहे.
बर, आणि ह्याच्या अगोदर निकाल काय काय दिलेत आपल्या बैलांनी?
नाही ना, फायनलला राहिलेले आहे ते ना. हा, राहिले ते, राहिले.
फायनलला राहिलेले आहेत. आज काय अपेक्षा ठेवली मग?
राहील की फायनलला आज पण.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव गणेश दायगुडे, खेड खेड बुद्रुक.
गाव कोणतं? आज कोण कोणते घेऊन आलाय?
आज हा मेजर आहे आणि तो महाराज आहे.
मेजर आणि महाराज.
हा,
आणि पैरा कोण कोण आहेत का ही जोडच पळवताय?
अं, पायरा या
पैरा आहे. मेजरला कोण आहे आज पैरा?
मेजरला गिरवीचा वजीर आहे.
गिरवीचा वजीर पिंटू शेटचा.
हा हा.
आणि अं, त्या त्याला महाराजला?
अं, त्याला पायरा तिकडचा या दर्या दर्जायचा.
बरं, आता काही गट काढलेले नाहीत अजून मैदानात, पण आज अपेक्षा काय ठेवली तुम्ही?
अपेक्षा तर आहेच, पण शेवट नशीब म्हणायचं.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्ते नमस्ते. पांडुरंग माने, बोसे.
गाव कोणतं? आज कोणता घेऊन आलाय?
आज नखरे आहे बोशेचा, महादेव माने बोसे.
नकरा. नकऱ्याचा.
हा, नखरे.
अं, नकऱ्याचा पैरा कोणाबर केलाय आज?
माळ माळशिरस बरोबर देव आहे.
माळशिरसचा द्यावा.
हो.
ह्याच्या अगोदर ही जोड पळली का?
अं, नाही पळली, पहिली वेळ आहे.
ही पहिलीच वेळ आहे. मग काय अपेक्षा ठेवली आज?
काय अपेक्षा, काय गोल्लाची अपेक्षा. हो
गुलालाची अपेक्षा, कारण आता जोड पहिल्यांदाच पळते. तुम्ही फाटी बघून आला?
हो. फाटी नाही बघून आलो.
ब- थोडी उराटीची फाटी आहे.
हो हो, उरते लागणार चांगलं.
कसं स्पीड लागेल बैलाला?
हो हो.
चांगलं लागेल ना? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद माऊली.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. विशाल ड्रायव्हर तोंडले.
बर, गाव कोणतं?
तोंडले.
तोंडले. आज कोणता घेऊन आलाय?
हा, हे मल्हार.
मल्हार. मल्हारचा पायरा कुणाबर केलाय आज?
मल्हारचा पायरा आज नियोजन केले आमच्या मामांना, काय मला पण काय माहित नाही त्यांनी.
बर बर आणि हा पायरा म्हणजे पहिल्यांदाच पळणार आहे का अगोदर पळली जोड?
अं, पहिल्यांदा पाहणार आहे.
पहिल्यांदाच पळते.
हा,
आणि आजच्या मैदानाची काय अपेक्षा आहे आपली?
आज एवढी अपेक्षा आहे की आपली गाडी गुलाल राहावी.
बर, मल्हारच्या अगोदर किती गुलाल आहेत?
मल्हारचे अगोदर चार पाच गुलाल आहेत.
चार पाच गुलाल झालेत.
हो, बिनजोड ब फायनल.
बर, त्यात तुमच्या आवडीचं कोणतं आहे?
आमच्या आवडीचं आमच्या इथं चालतं मलवडीचं, तिथं राहिला बैल आमचं फायनल.
मलवडीचं. काय वैशिष्ट्य तुम्हाला का आवडतोय तो गुलाल?
त्या मैदान राहिलो पहिल्यांदा, राहिलो फायनल आम्ही पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच पहिलाच गुलाल होता म्हणून तो आवडीचा आहे.
हा, पहिलाच गोलाला पहिल्यांदा राहिली गाडी फायनलला.
बर, आता मल्हारचं वैशिष्ट्य काय? तुम्ही रोज त्याला दावणीला बघताय.
मला असं आहे आपलं मैदानात एका कासऱ्या माणसाचं असतं, घरी पण एका कासऱ्या शांत लय हो शांत.
हा, एकदम शांत आहे, शिस्तीचा बैल आहे.
आता एक नेलता एका कासऱ्या नेलता, धरा लागत नाही कोण.
बर बर
झुपताना खाली झुपला तरी खाली सोडून द्यायचा, जाताना एकटा जातो खाली.
बर बर बर
सुट्टीला एकच जण सोडायचा, एक जण असं नुसतं असं मुरकेल धरत सुटतो लय.
एक जण सुट्टीला असला तरी चालतंय. बर बर चालेल. दादा, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. संदीप जगदाय, मोगराळे.
गाव कोणतं? बर, आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
रॉकी आणलाय.
रॉकी का?
हम्म.
रॉकी तुमचा घरचाच आहे का खरेदी आहे?
खरेदी केली आहे.
खरेदी का?
हा.
कितीला झाली खरेदी?
अं, खरेदी पंधरा हजाराची खरेदी आहे.
बर, आणि किती मैदान आहे रॉकीचं हे?
रॉकीचं आता बरेच मैदान जाते.
बरीच झालेत मैदान. आज पायरा कुणाबर केला इथं?
अं, पायरा हिंगणीचा रायफल आहे.
हिंगणीचा रायफल आहे का?
हा.
ही जोड अगोदर पळवली का पहिल्यांदाच पळते?
नव्हती, पहिल्यांदाच.
ही पहिल्यांदाच पळते.
हा.
मग आजच्या मैदानाची काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा आहे की गाडी गोलाला तर राहील.
गुलालात राहावी.
हा.
रॉकीचे गुलाल वगैरे किती आहेत अगोदर?
चालते की चार पाच गोलाला आहेत.
चार पाच झालेले आहेत.
हा.
बर, मग दादा आज तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you thank you.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. विशाल राजेंद्र पवार, येडशी.
गाव कोणतं? बरं, आज मैदानात कोणकोणते घेऊन आलाय?
रायफल आणि हरण्या.
हा रायफल आहे का?
रायफल आणि तो हरण्या.
आणि तो हरणे. आज काय घरचीच गाडी पळवायची?
हा हा, घरचीच गाडी पळवली.
मग ह्याच्या अगोदर हे किती वेळा पळली जोड?
जोड पळाली नाही, हे दोनदा पळाला ते मैदानात पळतो, पण आज घरचीच गाडी हाणाय.
बर, आता हा तुमचा रायफल एकदम लहान दिसतोय, आदतच आहे ना?
हा हा, आदतच आहे.
आणि रायफलचं कितवं मैदान हे?
हे मैदान अं, दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान.
हम्म, ओपनलाच काढला हो.
दुसऱ्या मैदानात तुम्ही त्याला डायरेक्ट ओपनलाच आणलंय. काय अपेक्षा ठेवली आज?
काय गट पास केला तरी बस.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. गोवा बनवडीकर.
गाव कोणतं?
बनवडी.
बनवडी.
हम्म.
आज कोणता घेऊन आलाय?
हा, सोन्या आणलाय.
सोन्या. आणि आज सोन्याचा पायरा कोण केलाय?
सोन्याचा पायरा आमचे मित्र आहेत अं, सोन्या फौजी हिंगणगाव, त्यांचा विराट म्हणून बैल आहे पलीकडे.
बर बर आणि सोन्या आणि विराट ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
नाही नाही, आज पहिलंच मैदान, पहिलंच मैदान.
पहिलीच वेळ आहे. मग काय अपेक्षा ठेवली आज आहे?
काय शेवटी नशिबाचा भाग आहे ना, हा खेळ आहे शेवटी.
बर,
कधी हार आहे कधी विजय आहे.
आता सोन्या रोज तुम्ही दावणीला बघताय, सोन्याचं दावणीचं वागणं कसं आहे आणि मैदानात आल्यावर कसं असतंय?
नाही, आजचा तोरा वेगळा आहे. आज रान मातीच आहे ना, मातीला दोन उड्या जास्तच पडतो.
बर, मातीला जास्तच आहे, तळ जा- जास्त आहे का त्याला?
हा हा, तळ जास्त चांगलं.
आणि तोंडाला वगैरे स्पीड कसं आहे सोन्याचं?
इथून तिथून खालून पासून वरपर्यंत एकसारखंच, स्पीड कमी नाही होत.
एकसारखंच पळतंय. मग आज गुलालाची अपेक्षा?
काय शेवटी आता काय, शेवटी आपली देवावर श्रद्धा आहे वाडसिद्धनाथावर, शेवटी काय होईल ते त्यांच्या आशीर्वादानच होईल.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
नमस्कार दादा, आपलं नाव, गाव कोणतं?
नमस्कार. सिद्धेश पाटणे, वाई.
बरं, आज कोणता आणलाय तुम्ही?
विराट.
विराट. विराटचा पैरा कोण केलाय आज?
सोने बनवडी.
सोन्या आहे का? बरं, आता सोन्या आणि विराट आज पहिल्यांदाच पळतायत, काय अपेक्षा ठेवली आज तुम्ही?
हा, पहिल्यांदाच. आज गाडी गुलालात राहावी हीच अपेक्षा आहे.
बरं, आता विराटचं वैशिष्ट्य सांगा की तुमच्याकडे रोज तुम्ही दावणीला बघताय.
विराटचा तसा पळ चांगला आहे, दोन्ही खांदी.
पळ चांगला आहे, मग सुट्टीला वगैरे कसं आहे?
सुट्टीला जरा त्रास देतो थोडासा दमावर.
बर
स्टार्ट तेवढं स्पीड.
बर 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 आणि आता तुम्ही म्हणला दोन्ही खांदी पळतोय, पब्लिकला लागला तरी काही टेन्शन आत नाही पब्लिकला.
दोन्ही आत ना, आत ना, दोन्ही खांदी आत.
बर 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 चालेल दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव,
नमस्कार. आनंदा राजगे, शेवरे.
गाव कोणतं? बर, आज कोणता घेऊन आलाय?
रावण.
रावण. रावणचा आज पायरा कोणाबर केलाय तुम्ही?
अं, राजू जाधव.
बर, आणि हा पायरा अगोदर एकत्र पळलाय की पहिलीच वेळ आहे?
पहिला पळाला.
पळायला काय?
हा, नव्हतं बसले नव्हते.
त्यावेळेस काय निकाल दिलता? बर, मग आज काय अपेक्षा ठेवली?
तर काय आता ते भगवंताची करणी.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
<laughs> हा.
मित्रांनो, नातेपुत्याचा सरदार या वडगावच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गणेश टोंबरे.
आज कोणतं घेऊन आलाय?
निशान.
निशान. निशानचा पैरा कोणाबर केलाय?
पहिरा माहित नाही.
बर, मग आज जो पैरा आहे ते निशान आणि हे पहिल्यांदाच पळणार आहेत का अगोदर पळाली गाडी? पहिलीच वेळ आहे काय?
पहिल्यांदा पहिला, हो, पहिलीच.
काय अपेक्षा ठेवली निशानकडून आज?
निशानकडून चांगल्या अपेक्षा आहे आम्हाला.
बर, ह्याच्या अगोदर निकाल काय काय दिलेत निशाननं?
निशान अजून आपली गाडी म्हणजे पहिल्यांदाच पडते त्याच्यामुळं.
पहिल्यांदाच आणलाय काय? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. चांगदेव बाजारी माळशिरस.
बर, आज कोणकोणते घेऊन आलाय?
आज अ, सर्जा आणि शिव.
सर्जा आणि शिव.
शिव हा.
आज ह्यांचाच पायरा आहे का?
हा, दोन्ही घरचीच गाडी आहे. गाडी घरची.
घरचीच गाडी का? हा घरचाच साज अगोदर किती वेळा पळवलाय?
एक वेळेसच पळली होती, चार नंबर केलता
बर, चार नंबर केलेला. कुठल्या मैदानाला?
खाली पंढरपूरच्या खाली टेंभुर्णी पशी.
पण टेंभुर्णी पशी काय?
हा, आता बघूया आता कशी गाडी पळते.
मग आज अपेक्षा काय ठेवली?
पळती गाडी चांगली आहे दुईची बी.
बर, दुईची गाडी म्हणजे गटून पळती, त्यामुळे आज मग तुम्ही फाटी बघून आला ना?
हा, गटून पळते चांगली गाडी. आलोय बघून, काय मोर थोडा राहा लागतोय त्याच्यात जरा सगळ्याचं मन.
हा, पण मातीची ही सगळी, मग स्पीड कसं काय लागेल गाडीला?
मातीचं रान चांगला आहे, लागल चांगली गाडी पळत आज.
चांगली पळेल ना?
हो, चांगली पळत.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
दत्तात्रय बिशे.
गाव कोणतं?
विजोरी.
बर, आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
रुद्रा.
रुद्रा. रुद्राचा पैरा कोण केलाय आज?
करण शेठ.
बर, आणि ह्याच्या अगोदर हा पैरा एकत्र पळलाय का ही पहिलीच वेळ आहे?
पहिली वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. काय काय अपेक्षा ठेवली आता?
बघू आता, गाडी पळण्यावर अवलंबून आहे.
बर, तुम्ही फाटी बघून आला, मातीची फाटी जरा थोडी उराटीला आहे.
हा.
रुद्राला स्पीड कसं काय लागेल?
चांगलंच पळतंय ते.
पळेल ना चांगलं? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, आवारवाडीचा बादल या वडगावच्या मैदानात आज दाखल झालेला आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुझं नाव काय?
सिद्धी पवार.
गाव कोणतं?
डंगीरवाडी.
बर, आणि आज कोणकोणती बैल घेऊन आली मैदानात?
मोने आणि सर्जा.
मोने आणि सर्जा ही घरचीच जोड आहे का?
हो.
अं, ह्यांचे मोने आणि सर्जाचा आज पैरा कोण कोण आहे? का घरचीच गाडी पळवायची?
घरचीच गाडी पळा.
घरचीच गाडी काय?
हम्म.